अंबड महसूल प्रशासनाची अवैध गौण खनिज वाहतुकीवर धडक कारवाई, सिने स्टाईल पाठलाग करून ट्रॅक्टर जप्त. अंबड तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीविरोधात महसूल प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. एका धाडसी कारवाईत सुमारे 45 किलोमीटर सिने स्टाईल पाठलाग करून वाळूची अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. यावेळी आरोपींनी अधिकाऱ्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याची धमकीही दिली. याबाबत सविस्तर माहिती अशी की, अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी 3 ते 4 पथके तयार करून तालुक्यात गस्तीवर पाठवण्यात आली होती. दुपारी 12 वाजेच्या सुमारास हस्तपोखरी परिसरातून एक ट्रॅक्टर पकडल्याची माहिती तेथील तलाठी स्वप्नील खरात व किशोर गायकवाड यांना देऊन मदतीची मागणी केली. चव्हाण व त्यांचे पथक मदतीसाठी जात असताना हस्तपोखरीजवळच दुसरा एक ट्रॅक्टर विना क्रमांक वाळूची वाहतूक करताना आढळला. पथकाने ट्रॅक्टर थांबवून चालकाकडे चौकशी केली असता त्याच्याकडे कोणताही परवाना किंवा रॉयल्टी पावती नव्हती. चालकाने आपले नाव सचिन जगताप, राहणार घोटण असे सांगितले व सदर ट्रॅक्टर काजळा येथील सुरजित खंडेकर यांच्या मालकीचे असल्याचे सांगितले. या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यासाठी एका तलाठ्यास थांबवून चव्हाण पुढील कारवाईसाठी निघाले असता पूर्वी पकडलेल्या ट्रॅक्टरच्या ठिकाणी असलेल्या तलाठ्यास धक्काबुक्की करून तो ट्रॅक्टर पळवून नेल्याची धक्कादायक माहिती मिळाली. यानंतर चव्हाण व पथकातील कैलास गायकवाड यांनी सचिन जगताप चालवत असलेल्या दुसऱ्या ट्रॅक्टरचा पाठलाग सुरू केला. हा पाठलाग पारनेर तांडा, किनगाववाडी, नांदी, धनगर, पिंपळगाव मार्गे कर्जत गावापर्यंत सुमारे 45 किलोमीटर चालला. पाठलाग दरम्यान ट्रॅक्टर चालक जगताप याने वारंवार थांबवण्याची विनंती धुडकावून लावली. उलट त्याने अधिकाऱ्यांच्या वाहनाच्या पुढे आल्यास अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचे हावभाव केले व तशा धमक्याही दिल्या. अखेरीस मौजे कर्जत शिवारातील धनगर पिंपळगाव गावाजवळ हा ट्रॅक्टर पलटी झाला. यानंतर स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने सदर ट्रॅक्टर ताब्यात घेऊन तहसील कार्यालयात आणण्यात आले. प्राथमिक तपासात या अवैध गौण खनिज चोरी, उत्खनन आणि वाहतुकीच्या रॅकेटमध्ये वेगवेगळे लोक सामील असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी पंचनामा करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 48, महाराष्ट्र शासनाचे 12 जानेवारी 2018चे राजपत्र, नवीन वाळू धोरण व इतर संबंधित शासन निर्णयांच्या अनुषंगाने दोषींवर दंडात्मक कारवाई तसेच फौजदारी गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. सदरची यशस्वी कारवाई जिल्हाधिकारी जालना अशिमा मित्तल, अतिरिक्त जिल्हाधिकारी रीता मित्रेवार आणि उपविभागीय दंडाधिकारी अंबड उमाकांत पारधी यांच्या मोलाच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईसाठी बदनापूरचे तहसीलदार व त्यांचे पथक तसेच अंबड पोलीस निरीक्षक यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. तहसीलदार विजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पथकातील सर्व मंडळ अधिकारी, तलाठी व कर्मचाऱ्यांनी ही धाडसी कारवाई यशस्वी केली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.